सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ धुमाकूळ घालत आहे. लाखो लोकांनी पाहिलेला हा व्हिडिओ पाहून अनेकांचं काळीज धडधड करत आहे, कारण यात दिसतोय जगातील सर्वात लांब आणि घातक साप मलेशियन king cobra. काळसर पिवळसर अंगावर शहारे आणणारा हा साप जेव्हा आपल्या पूर्ण लांबीसह कॅमेऱ्यात कैद झाला तेव्हा लोकांच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. काहींनी याला देवाचा चमत्कार म्हटलं तर काहींनी धोकादायक इशारा. खरं तर या व्हिडिओत काय आहे हे पाहिल्यावर तुमचाही थरकाप उडेल. पण त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोशल मीडियावर सध्या एक भन्नाट व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हिडिओत दिसतोय तो म्हणजे मलेशियन king cobra, जो पृथ्वीवरील सर्वात लांब आणि अत्यंत विषारी साप मानला जातो. हा व्हिडिओ पाहून लोक अक्षरशः दचकलेले आहेत. मलेशियाई king cobra ही अशी प्रजाती आहे जी विशेषतः आपल्या भल्या मोठ्या लांबीसाठी ओळखली जाते. नर कोब्रा तब्बल सतरा ते अठरा फूट, सुमारे पाच मीटर इतका लांब वाढतो. निसर्गातील ही राक्षसी उंची आणि त्यात भर म्हणून प्राणघातक विष, त्यामुळेच तो प्राणी जंगलातील सर्वात धोकादायक आणि भयावह जीवांपैकी एक मानला जातो. या व्हिडिओत एक मुलगा आपल्या हातात हा खूप मोठा king cobra धरून उभा असल्याचं दिसतंय. सापाचा काळसर पिवळसर रंग, चमकदार कातडी, धूर फुगवून दिलेली फुस्काराची भीषण झलक पाहून लोक थबकलेले आहेत. खरं तर king cobra फक्त आपल्या लांबीसाठी प्रसिद्ध नाही, तर त्याच्या बुद्धिमत्ता, मोठ्या प्रमाणात विष आणि शिकार करण्याच्या अनोख्या पद्धतीसाठीही तो जगभरात नावाजलेला आहे. हा साप इतर सापांना देखील खातो, म्हणूनच त्याला सापांचा राजा म्हटलं जातं. त्याच्या विषाची ताकद इतकी भीषण आहे की तो काही तासातच एका प्रौढ हत्तीचाही जीव घेऊ शकतो. तरी देखील हा साप सहजासहजी माणसांवरती हल्ला करत नाही. माणूस धोका निर्माण केल्याशिवाय तो हल्ला चढवत नाही. एवढंच नाही तर मादी king cobra आपल्या अंड्यांचं रक्षण करण्यासाठी घरटे बांधते, जे इतर कुठल्याही सापांमध्ये दिसत नाही. या काळात ती अत्यंत आक्रमक बनते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर ॲट अमेझिंग नेचर या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. काही तासातच या व्हिडिओला तब्बल दोन कोटींहून अधिक व्ह्यूज मिळाले. तब्बल सत्तर हजार लोकांनी याला पसंती दिली असून हजारो लोकांनी सापाची भयावहता आणि त्याची भली मोठी लांबी यावर चर्चा केलेली आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांना प्रश्न पडलाय, हा निसर्गाचा चमत्कार आहे की निसर्गानं दिलेला इशारा? या बातमीत दिलेली माहिती सोशल मीडिया पोस्टवर आधारित आहे. आम्ही कोणत्याही प्रकारच्या दाव्याची सत्यता पुष्टी करत नाहीये. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.